आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
भोगवे ग्रामपंचायत हद्दीतील नेवाळेवाडी येथे गेली 35 वर्षे रस्ता व्हावा यासाठी प्रयत्न करणारे मधुकर केळुसकर काही दिवसांपूर्वी आजारी पडले होते. तेव्हा त्यांना हातगाडीवरून रुग्णालयात नेण्याची वेळ आली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोकण विभागीय महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी मधुकर केळुसकर यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली.
नमस्कार, आज आम्ही इथे वेंगुर्ला तालुक्यातील भोगवे या सुंदर गावी आलेलो आहे. समुद्र किनाऱ्यावर वसलेलं हे सुंदर असं गाव जे जगाच्या नकाशावर चमकत असतं, पण या नेवाळेवाडीमध्ये आम्ही आलो आणि इथलं वास्तव्य आम्हाला समोर आलं. कालच वृत्तपत्रामधून एक बातमी आलेली, आमचे केळुसकर काका त्यांच्या पायाला लागलेलं पडल्यामुळे आणि त्याच्यानंतर त्यांना म्हणजे हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी जी अवस्था इथली, जर रस्ता तर नाहीच आहे मुळात, पण समुद्र किनाऱ्यावरनं जवळपास 1 किलोमीटर हातगाडीवरनं त्यांना नेण्यात आलं आणि नंतर डॉक्टरकडे नेण्यात आलं. आणि हे जेव्हा पेपरमध्ये आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना कळालं की काका 35 वर्ष या 22 कुटुंबासाठी सातत्याने लढा देत आहेत, पण त्याच्यावर कोणतंही त्यांना अजून यश आलेलं नाहीये. इथल्या महिलांचे प्रश्न आहेत, त्यांना पाणी आणण्यासाठी 1 किलोमीटर समुद्र किनाऱ्याने जावं लागतं, मुलांना सोडण्या आणण्यासाठी जावं लागतं, बाजार आणण्यासाठी जावं लागतं आणि सगळ्यात महत्वाचं एखादी अंत्ययात्रा असेल काय असेल तर ह्यांना करणार कसे, हे कशा पद्धतीने नेणार, किंवा एखादा आजारी माणूस ज्याला चालता येत नाही त्याला नेण्यासाठी त्यांना झोळी करावी लागते आणि तिथून न्यावं लागतं. अशी वाईट परिस्थिती अतिशय, म्हणजे आपण म्हणतो डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडिया आणि काय काय म्हणतो, पण तसं वास्तविक जे आहे ते भयान आहे इथलं. आणि अतिशय वाईट वाटलं मला इथे आल्यानंतर, कारण यांचे अनेक प्रश्न आहेत. आणि 26 नंबरला रस्त्याची नोंद झालेली असताना तो 600 मीटरच्या रस्त्यासाठी 35 वर्ष लढा देत आहेत, पण अजून त्याच्यात काही निष्पन्न झालेलं नाहीये. त्यामुळे त्यांच्या या लढ्याला आमचा पाठिंबा आहे आणि त्याच्यासाठी निश्चित त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू असा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय आणि नक्की त्यांच्यासाठी आम्ही सदैव त्यांना साथ देऊ असं सांगते. आणि आज आम्ही सगळेजण इथे आले, राष्ट्रवादी परिवार आम्ही इथे आलेलो, काकांची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली, त्यांना अतिशय जास्त लागलेलं आहे, त्यामुळे त्यांना लवकर बरे होऊ देत आणि त्यांचं कुटुंब त्यांना साथ देते, त्यांची वाडी त्यांना साथ देते आणि सगळेजण इथे एकत्रित आहे आणि त्यामुळे हे ते लढा देऊ शकतायत. तर निश्चित पुढच्या काळात या लढ्याला त्यांच्या यश येईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. Thank you, धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.